शिवसेना युवासेना द्वारे नितेश राणे यांचा पुतळा दहन करण्यात आला. नितेश राणे यांनी शिवसेना पक्षप्रमुखांचा विरोधात जो वक्तृत्व केले त्या संदर्भाला घेऊन नितेश राणे यांचा पुतळा शिवसेना कार्यालयासमोर जाळण्यात आला. यानंतर जर राणे परिवार आपल्या हद्दीत नाही राहिला तर येणाऱ्या काळात शिवसेना युवासेना यांचा घरावर जाऊन तीव्र आंदोलन करेल, याची संपूर्ण जबाबदारी सरकारची राहील. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख पंकज एस यादव, शहर अध्यक्ष राजेश कनोजिया, युवासेना जिल्हा अध्यक्ष हरीश तुळसकर, अशोक आरखेल तसेच संजू समसेरे, अनिल मिश्रा, मुकेश दहीकर उपस्थित होते.
त्या छोट्या माणसाने काय केलं, त्यांच्यावर कलमवर कलम, कलमवर कलम लावून फेकतात. आणि जे पाकिस्तानचे एजंट म्हणतात, अरे तुमच्या बापाच्या पक्षाचे तुम्ही काय देश विकणारे एजंट आहो का? ते देशाचे मालक आहो का? तुम्ही स्वतःची आपली भाषा सांभाळा. तुम्ही वंदनीय बाळासाहेबाच्या जे टायमा तिकीट ब्लॅक करत होता, ते साहेबांनी तुम्हाला कुठं पोहोचवलं ते पहा. आणि त्या परिवार आणि छत्रपती शिवाजी महाराजच्या अवहेलना तुमच्या लोकसभामध्ये झालेली आहे. तुमच्या काही समजत नाही, तुमच्या बुद्धी नाही का तुम्हाला? एक काम करा, तुम्ही न्यूरोलॉजिस्टकडे जा, ते मेडिसिन घ्या. आणि जे तुमचे आई बाबा आहे ना, ते बोलत आहे तुम्ही एजंट, त्या एजंट का कोणाला बोलतात? ते विकणाऱ्याला मग म्हणतात. तुम्ही एजंट तुम्ही आहो. तुमच्या भारतच्या भारतीय जनता पार्टीच्या तुमचे वडील ते भारतीय जनता पार्टीचे मंत्री होते. त्याला मंत्री कसं आहे, मंत्रीला कसा बोलायचा? तुमच्या भाऊ आमदार होता, तुम्ही आमदार आहे, आमदारच्या बोलण्याची गरिमा पाहिजे. तुमच्या पक्षाच्या नेत्याला आपण काय म्हणतात ते आपल्या स्वतःला सांभाळा. आणि काय करतात गृहमंत्री साहेब पण पाहून घ्या. या आज ज्या गरीब माणूस दुसऱ्या पक्षाच्या लोकांनी अशी स्टँडबाजी केली असती, तुम्ही लवकर त्याला पोलीस स्टेशनमध्ये अंदर करून टाकलं असतं. आणि एजंट बोलला सोडा. आता तुम्हीला तुम्ही स्वतः म्हणता की मला जेलमध्ये टाकणार, नक्की हा लोक तुम्हाला जेलमध्ये नाही, घरात बाहेर काढण्याचे तुमच्या प्रत्येक भारतीय जनता पार्टी महाविकास आघाडी ठेवलेले आहे. आज जनता तुमच्या विरोधात आहे आणि एजंट बोलला सोडा. आता तर आम्ही हे पुतळा जळवलं, त्याच्यानंतर त्या राज्याची जनता काय करणार तुम्ही पाहून घ्यायचं. आणि आम्ही छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय बाळासाहेबांच्या शिवसैनिक आहो, उद्धव साहेबांच्या शिवसैनिक आहो. तुम्हाला आगाज करतो, आज मारबोत आहे, तानापोला आहे, त्या मारबोतमध्ये मारबोत माझा तुम्हाला घेऊन जाईल रे मारबोत म्हणणार. आणि नारायण राणे साहेब आपल्या पोराला आणि तुम्ही स्वतः काळजी घ्या. या महाराष्ट्रामध्ये बोलायचं आहे, राहायचं आहे, चांगल्याप्रमाणे राहा आणि चांगल्याप्रमाणे बोला. इथून तुम्हाला सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.